आईला टाकला बघ गाईला चारा. आता आहे ना खात्यात मस्त निवांत ते. आता बस तुम्ही थोडंच निवांत. अगं सोने, काय ग?
काय करू राहिले?
काय नाही, बसलो होतो निवांत गाईला चारा टाकून.
चारा टाकून बसले का? लय थकले असं नाही ना?
मग आता ते कापून आणलं, काही गाजर उपटले.
हाव का? कोणाच्या वावरातून आणले?
ते आपले शेजारचे चुलत भाऊ नाही का?
हाव का?
हा हा, त्यांच्याकडून.
अं, जेवण केलं का तुम्ही?
हा नाही, म्हणलं तू कुठे गेली, म्हणलं मग तोपर्यंत थोडा चारा आणला आणि टाकला गाईला.
मी भाकरी आणि ते थापून गेले होते.
तू जेवली का?
तुम्हाला सोडून थोडीच जेवता येईन मला.
हो का? बरं मग संगच बसू, थांब जरा. एकत्र बसायचं मग जेवायला.
एकत्र एकत्र काय याला? तुम्ही दुसऱ्या ताटामध्ये जेवसान ना?
नाही, घरीच जेवण.
नाही, दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या.
अरे यार, दुसरं म्हणजे तू अर्थ काय काढायला लागली? तू तुला कळायला लागलं का तू काय बोलायला लागली म्हणून?
आता थोडक्यात समजून घ्या ना तुम्ही.
कोण?
तुम्ही
मी काय आता समजू?
समजून घ्यायचं ना जरासं सगळ्या गोष्टी, आपण काय करतो काय नाही.
तू बोलती कशी, तू समजायला लागलं का तुला?
आता थोडक्यात समजून घ्या ना तुम्ही.
कोण?
तुम्ही.
काय करू तुम्ही? घास कापतून गाईला टाकतून काय करू तुम्ही?
कोणाच्या ताटात जेवायला जातो खरकाट्या?
कोणाच्या? आणि कोण म्हणलं तुला?
कोण म्हणलं? कोण काय म्हणायला पाहिजे?
हा पाय सोने, माझ्यावर काही आळून घेऊ बरं का तू. पहिले सांगायला लागलो तुला. तू आहे ना रोखठोक बोल, इमानदारीने बोल, जास्त नको बोलू. कालपासून पाहायला लागलो तुझ्याकडे, तू आहे ना गिरेमान बदलेले, तो ना डोकं ठिकाणावर नाही, काही बोल लागली तू.
मी आहे ना असं नुसतं बोलत नाही, काहीतरी गोष्टी आहे ना माझ्या लक्षात येतात तेव्हाच मी बोलत राहते.
अगं पण मी तर काही वाईट वागलो बी नाही.
बाई बाई, तुम्ही तर लय सभ्य, तुम्ही कशाला वाईट वागसान? तुम्ही कधी वागाव वाईट? तुम्ही तर लय गोजीरवाणी आहे.
काय ध्यानामध्ये आलं तुझ्या?
तुम्ही नीट विचार करा ना, तुम्ही कुठं काय काय केलं काय केलं.
पाय खरं म्हणलं तर
प्रेमात विचारू राहिले तुम्हाला, गोडी गोडीमध्ये विचारू राहिले.
खऱ्या गोष्टी ना माणसं सांगत नाही. आलं ध्यानात?
हा.
मी जे काही केलं होतं ते लग्नाच्या आधी केलं होतं, लग्नाच्या नंतर आता काहीच नाहीये.
हा ना, काहीच नाही ना. बरं मग काल कुठे गेले होते?
कुठं नाही, गावामध्ये गेलो होतो.
गावात गेले होते? गावात काय करत होते तिथं?
गावामध्ये तिथं पत्तेवाले बसले होते, पत्ते खेळत बसलो मग तिथं टाइमपास म्हणून.
कुठं? त्या पारावर का?
हम्म हम्म
पारावर बसेल होते तुम्ही दिवसभर?
हा, घडीवर बसलो होतो.
आणि बाकीचं दिवसभर मग?
अगं मग काय बाकीचं हिंडवणी का इकडे तिकडे काही दर्शक?
मग तेच विचारू राहिले मी, कुठं होते दिवसभर तुम्ही, कुठे गेले होते हिंडायला?
पाय गेलो असन. मला सांग, तुला एवढं कोण तपास करायला लावलाय?
मी तर काल पाहिलं होतं तुम्हाला पारावरती, तुम्ही तर पारावर बसेल नव्हते.
तू आली असन आणि तेव्हा मी उठून गेलो असन.
आता मग कोणा मागं गेले होते उठून, तेच विचारू राहिले ना मी. आणि काल तर तुमच्या गाडीत पेट्रोल नव्हतं ना?
अहो हे माकडा, तुला काय लक्षामध्ये आलं का?
मला काल जायचं होतं बाजारात, मग तुमच्या गाडीत तर पेट्रोल नव्हतं, मग अचानक पेट्रोल कुठून आलं तुमच्या गाडीत?
अगं मला उधार बी देतात लोक.
जेव्हा लोकायला गाडीवर घेऊन जायचं राहतं तेव्हा तुमच्या गाडीत पेट्रोल राहतं, आणि मला बाजारात घेऊन जायचं असलं की तुमच्या गाडीत पेट्रोल नसतं.
तू आहे ना पायी पायीच बरी आहे.
हा ना, फक्त दुसऱ्या बायका गाडीवर बसल्याला चालत्या तुम्हाला आहे ना?
अहो तो का पाहिली?
मला आहे ना मी पाहिलं नाही, पण मला मंगलताईने सांगितलं तुम्ही कोणत्या बायाला घेऊन गेलते काल गाडीवर. ती मस्त अशी चिटकून बसली होती गाडीवर, ती कोण होती?
आता घ्यावं का तोंडामध्ये हाणून? हा कोण म्हणलं तुला मंगलबाई?
मंगलबाई म्हटली म्हणजे काय, तिने तुम्हाला डोळ्याने पाहिलंय.
हा बरोबर आहे बरोबर आहे, बाया माणसामध्ये आहे ना खळकुत्रे राहतेच.
कर कुत्रे नाही, ती कोण होती ते सांगा पहिले मला. मला तुमच्या तोंडातून ऐकायचंय. जाऊ दे ती बाई, ती बाहेरची आहे, तिचं आहे ना मी मनावर नाही घेत जास्त, पण मला आहे ना तुमच्या तोंडून ऐकायचंय.
ए यार हा बाय, हा ती आहे ना गावामध्ये चालली होती बिचारी. ऐक
हा
ऐकून घे, गावात चालली होती, तिने ना मला हात दिला आणि मला म्हणे कमलेश भाऊ मला आहे ना तिथपर्यंत सोडा म्हणे गावामध्ये.
हा भाऊ म्हटली होती ती. मग तिला दुसऱ्या गाड्या नाही दिसल्या का बाकीच्या लोकांच्या? तुमचीच गाडी बरी दिसली.
अगं माझ्या गाडीला तशी हार नाही ना.
हा ना,
हा
हार नाही तुमच्या गाडीला.
हा मग
भाऊ म्हटली तर असं चिटकून बसते का असं असं?
जाऊ दे ना, बसू दे बसू दे.
बसू दे म्हणजे तुम्हाला लय गोड लागला असं आहे ना?
अगं मला उलटी मजा वाटली.
मजा वाटली?
मग काय मी तुला धाकामध्ये राहू असं?
नाही ना, पंधरा बाया घेऊन जा गाडीवर.
अगं ए, गप बस, तुझ्या लग्नाच्या आधी आमचं प्रेम होतं.
काय तुमच्या लग्नाआधी तिच्यासोबत प्रेम होता?
हा मग
तिच्यासोबत तिच्यासोबत प्रेम होता तुमचं?
हा.
माझ्यासोबत आई घालायला लग्न केलं काय मग?
ए, शहा नको देऊ बर का, शहा देऊ नको.
कावाची तुम्हाला गोडी गोडीत विचारत होती, मला रात्रीच विचारायचं होतं तुम्हाला हे. म्हटलं नको रात्रीचे भांडणं करायला, ते पाहुणे यायला होते ना, त्याच्यामुळे मी शांत बसले.
तू जर रात्री भांडणं केले असते ना तर मी जीव द्यायलाच गेलो असतो.
आता जा ना, आता द्या ना कोरड्या विहिरीत जीव.
अगं नाही नाही, मी चाललो होतो तिकडे, जाऊ दे चाललो मी.
हा कुठे चालले? तिला भेटायला चालले काय डबल?
अगं ए बाई तू ये ना उगा माया नको मागं लागू.
घरामध्ये पाहिलं तर एक रुपया दिला नाही, तिच्यावर घातले असेल ना सारे पैसे.
जाऊ दे ना मग, गेले तर जाऊ दे ना.
कशाबद्दल तिला पैसे द्यायचे? हा मी काय तुमच्या घरची मोलकरी नाही काय? तुमचे कपडे गिपडे धुवायला, स्वयंपाक करायला, तुम्हाला आयतं खाऊ घालायला? हा आणि तुम्ही बाहेरच्या बाईच्या इथं पोट भरसान.
अगं बाई तू तर लयच कठीण आहे, आज मी तुला ओळखलं.
आज ओळखलं म्हणजे? तुम्ही तिला गाडीवर कसं काय बसवलं ते सांगा पहिले मला. हा मग असंच करायचं होतं तर माझ्यासोबत कशाला लग्न केलं तुम्ही?
आता तू आवडली होती मला म्हणून केलं.
मग तिच्यासोबत कशाला हिंडायला लागले तुम्ही?
अगं त्यापेक्षा ती देखणी आहे.
माझ्यापेक्षा देखणी आहे? हा माझ्यापेक्षा देखणी ती?
हा देखणी आहे.
जा ना मग तिच्या घरी जाऊन राहा ना.
कोण?
तुम्ही आणि कोण?
आणि मग मी तुला काय करून आणले?
तिच्यासोबत राहा ना मग, तिच्यासोबत हिंडता फिरता आणि मला घरामध्ये मोलकरीण करून ठेवलं.
अगं ये बाई ये, हा पाय मी ना आता इथून पुढे नाही जाणार. जाऊ दे, एवढ्या बारची नाही ना, माफ कर मला.
एवढ्या बारीला माफ कर म्हणजे कोणत्या हिशोबाने तुम्ही मला कामासाठी ठेवता घरात? हा, आणि तुम्ही त्या बायाकडे जाता, तिला पैसे देता, हे करता ते करता, हा तिला थायलाच्या थायला बाजार करून देता.
अगं जाऊ दे, गरीब आहे ती, आपल्याला काही कमी पडली का?
अहो जे गरीब राहत आहे ना त्याच्यामध्येच लय गोम राहती. माझ्या संसाराचा नाश करून राहिले तुम्ही.
हा पाय तिला आहे ना काही बोलू नको.
काय म्हणून तिला नको काही बोलू? हा
एकच नंबर बाई आहे ती.
एकच नंबर आहे ती, एकच नंबर आहे ती.
अगं एक नंबर दे शंभर. <laughs> काय डोकं लावी ती तू? तुझ्या धाकाचा कधी राहिलं ना तर वळून जाईन मी. पळ.
हा ना, मी आहे ना माझ्या आईलाच फोन करून बोलून घेते इकडं आणि मग आहे ना तुम्हाला दाखवते मी काय आहे तर.
त्या आईला बोलो नाही तर त्या बापाला बोलो. वय
हा का?
कोणी आहे ना मला काहीच करत नाही.
जास्त झालं काय तुम्हाला?
ए नीट बोल बर का, असेल नाही तर माझ्या हातचा रटका.
लावा तिला आत्ताच्या आत्ता फोन लावा, लावा तिला पटकन फोन.
फोन आहे ना घरामध्ये आहे, माझ्याकडे नाहीये.
काय फोन घरात आहे? थांबा मी आहे ना माझ्या आईलाच फोन करते. तुम्ही आहे ना चला आता घरात चला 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 चला, वा पटकन पुढं वा. तुमची आहे ना आता मी काढतेच मी, चला.